नमस्कार मंडळी, लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन शाळेमधील ही टेरेस बाग आणि या टेरेस बागेमध्ये आपण खूप सारी अशी उन्हाळी पिके लावलेली आहेत आणि या पिकांची काळजी ही मुलं घेतात. खूप छान प्रकारे दररोज पाणी टाकतात आणि कुंड्यांमध्ये अशी छान झाडं खूप सुंदर आलेली आहेत. काही फुलांची आहेत, काही सावलीतली झाडं आहेत आणि या ठिकाणी पाहिलं तर सुंदर अशी कोथिंबीर आलेली आहे, भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या आहेत, भोपळा लावलेला आहे आणि कुंड्यांमध्ये ओवा आहे, तुळस आहे, औषधी वनस्पती पण आहेत. त्याचबरोबर आळूची झाडं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं तर खूप सारी अशी कांदे लावलेले आहेत आपण आणि या कांद्यांना अशी छान कांदापात आलेली आहे आणि आज आपण ती कांदापात दोन वाफ्यांमध्ये लावलेली आहे. तर याच थोडी कांदापात आपण आज काढणार आहोत, म्हणजे पुन्हा ती वाढली जाईल आणि पुन्हा तेवढंच त्याचं पीक असं छानपैकी येईल. छान अशी कांदापात एक भाजीला होईल एवढी कांदापात या ठिकाणी आलेली आहे आणि आता आपण ती काढत आहोत, कारण मोठी झालेली आहे खूप सारी, त्याच्यामुळे. धर रे पियुष हातामध्ये. या ठिकाणी सुद्धा भुईमुगाच्या शेंगा आलेल्या आहेत आणि मुलांना खूप आनंद होतो की आपण इतकी छान झाडं वाढवतोय ते.
एका वाफेची एवढी कांदापात निघालेली आहे, जवळजवळ 1-1.5 गड्डी निघालेली आहे आणि अशी खूप छान हिरवीगार ताजी भाजी मुलांनी पिकवलेली आहे. त्याचा मुलांनाही आनंद आहे आणि शाळेलाही आनंद आहे. धन्यवाद.
टाकायचंय ना.
टाकायचं आहे त्यात पाणी?
हा, ते खत बनतो, खत.
या ठिकाणी विद्यार्थी नुसतं पाणीच टाकत नाहीत, तर कुंड्यांमध्ये जे काही गवत, पालापाचोळा जो असतो तो सुद्धा काढतायत. म्हणजे झाडांची निगा कशी राखावी हे या मुलांनी इतकं छान शिकून घेतलेलं आहे की जिथे कचरा दिसेल, गवत वाढलेलं दिसेल ते बाजूला करतात आणि मग पाणी मारतात आणि अशा प्रकारे ह्या झाडांची ते काळजी घेतात.